नमस्कार विद्यार्थी व पालक मित्र, मी डॉक्टर सुनील राऊत, संचालक Hi-Tech Education Beed. सर्वप्रथम आमच्या हायटेक एज्युकेशनच्या यूट्यूब चॅनलच्या सर्व व्ह्युअर्सला आणि सबस्क्रायबरला गुढीपाडव्याच्या खूप साऱ्या शुभेच्छा, तसंच मराठी नवीन वर्षाच्या आपल्याला खूप साऱ्या शुभेच्छा. येणारं वर्ष हे आपल्यासाठी आनंदी, निरोगी आणि आपल्या इच्छा पूर्ण हो हीच इच्छा. आज आपण आपल्या MBBS 2025 या सदराखाली आज आपण अशा कॉलेजबद्दल चर्चा करणार आहोत की कुठलाही मुलगा किंवा पालक आपल्या पाल्याचं किंवा विद्यार्थी आपलं ॲडमिशन सायन्सला घेतो आणि तो मनाशी एक स्वप्न बाळगतो की मला MBBS doctor व्हायचंय. तर त्याच्या जो काही बकेट लिस्टमध्ये असतं कॉलेज किंवा त्याचं जे स्वप्न असतं की मला ह्या कॉलेजला ॲडमिशन मिळाला पाहिजे आणि त्या परीने तो प्रयत्न करत असतो. तर आज अशाच कॉलेजच्या कट ऑफबद्दल आपण MBBS 2025 या सदराखाली चर्चा करणार आहोत. तर विद्यार्थी व पालक मित्र, ते कॉलेज म्हणजे आहे कुठलं, तर BJ college Pune या कॉलेजबद्दल आपण चर्चा करणार आहोत. BJ college Pune म्हणजे हे पहिल्या तीन मध्ये कॉलेज येतं. त्या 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 कॉलेजसाठी ॲडमिशन घेण्यासाठी प्रत्येक विद्यार्थी हा धडपड करत असतो आणि मागच्या 2-3 वर्षापासून याचा कट ऑफ खूप जास्त चाललेला आहे. प्रत्येक कॅटेगरीच्या हिशोबाने जर पाहिलं तर हे कॉलेज भेटण्यासाठी प्रत्येक विद्यार्थी पालक प्रयत्न करत असतो, धडपड करत असतो, त्या परीने अभ्यास करत असतो. तर आज ह्या कॉलेजच्या कट ऑफ बद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. जर तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल किंवा आपण पहिल्यांदाच पाहत असाल तर आमच्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या 2025च्या UG नीटच्या जे काही ॲडमिशन प्रोसेस असेल ती 15% असेल, 85% असेल, तर याचे प्रत्येक अपडेट्स आपल्यापर्यंत आमच्या हायटेक एज्युकेशनच्या यूट्यूब चॅनल मार्फत आपल्यापर्यंत पोहोचलं जाईल. त्यामुळं जास्तीत जास्त तुम्ही त्याला सबस्क्राईब करा आणि कुणाला याची गरज लागत असेल तरी त्यांनाही सबस्क्राईब करायला सांगा. तर चला आपण सुरुवात करूया आज MBBS 2025 या सदराखाली BJ medical college Pune या कॉलेजच्या कट ऑफ बद्दल. तर सर्वप्रथम आपण जाणून घेऊया ह्या कॉलेजची इस्टॅब्लिशमेंट. तर या कॉलेजची इस्टॅब्लिशमेंट म्हणजे कॉलेज चालू झालेलं आहे ते 1964 साली आणि हे पूर्णपणे गव्हर्नमेंटचं कॉलेज आहे. आणि ह्या कॉलेजची सध्याच्या घडीला जी काही इंटेक कॅपॅसिटी आहे, म्हणजे ॲडमिशनच्या विद्यार्थ्यांची संख्या आहे, तर ही 250 पर इयर मुलं इथं 250 विद्यार्थी ॲडमिशन घेऊ शकतात. त्या 250 पैकी 15% हे जे काही ॲडमिशन आहेत हे पूर्णपणे MCCच्या म्हणजे ऑल इंडिया कोट्याच्या थ्रू भरले जातात आणि 85% हे स्टेट कोट्यामध्ये भरले जातात. तर आज आपण चर्चा करणार आहोत की स्टेट कोट्यामधल्या कट ऑफ बद्दल. तर सर्वप्रथम बघूयात की आपण जनरल कॅटेगरीमध्ये मुलांमध्ये थर्ड राऊंडला जो काही मुलगा अलॉट झाला होता तर त्याचा कट ऑफ किती होता, तर त्याचे मार्क काय होते, तर त्याचे मार्क होते 685 आणि त्याची रँक होती 5595. आणि जनरल कॅटेगरीमधून मुलगी जी थर्ड राऊंडला बीजे कॉलेजला अलॉटेड झाली तर तिचेही मार्क 685च होते आणि तिची रँक होती 5100.
93. त्याबरोबर लागून पाहूया आपण की SEBC चा किती कट ऑफ होता. तर SEBC मध्ये जे काही थर्ड राऊंडला जो मुलगा अलॉट झाला तर त्याचा स्कोर होता 676 आणि मुलीचाही स्कोर 676 होता. फक्त कट ऑफ मध्ये थोडा फरक होता, सॉरी रँक मध्ये थोडा फरक होता. मुलाची रँक होती 8891 आणि मुलीची होती 8648, पण मार्क मात्र सेम होते 676. आता त्याबरोबर आपण पाहूयात की EWS, तर EWS मध्ये जो थर्ड राऊंडला विद्यार्थी अलॉट झाला, मुलगा अलॉट झाला, तर त्याचा स्कोर होता 670 आणि त्याची रँक होती 12,545. आणि मुलगी जी अलॉट झाली तर तिचा स्कोर होता 670च, पण तिची रँक होती 11,989. आपण बघितलं हे तिन्ही कॅटेगरीमध्ये म्हणजे जनरल कॅटेगरी, SEBC आणि EWS मध्ये बघितलं तर थर्ड राऊंडला जो काही मुलगा अलॉट झाला मुलाचा आणि मुलींचा कट ऑफ सेमच आहे, फक्त ऑल इंडिया रँकमध्ये थोडाफार फरक आहे. आता यानंतर आपण पाहूयात की SC category, तर SC कॅटेगरीमध्ये जो काही ह्या कॉलेजचा कट ऑफ थोडा जास्तच आहे. ओव्हरऑल आपण जेवढे काही ह्या सदराखाली कॉलेज पाहिले त्याच्यात जर पाहिलं तर ह्या कॉलेजचा कट ऑफ थोडा जास्तच आहे. तर यामध्ये मुलगा जो अलॉट झालेला आहे BJ कॉलेजला तर त्याचा स्कोर होता 610 SC कॅटेगरीमधनं आणि त्याचा रँक होता 65,302. आणि मुलगी जी अलॉट झाली तिचाही स्कोर 610 होता, पण तिची रँक होती 65,838. बघितलं तर मुलाचा आणि मुलीचा कट ऑफ सेमच आहे. यानंतर पाहूया आपण ST कॅटेगरीमध्ये, तर ST कॅटेगरीमध्ये जे आहेत तर जो मुलगा थर्ड राऊंडला अलॉट झाला तर त्याचा स्कोर 558 होता. इथेही ST कॅटेगरीचं पाहिलं गेलं तर याचा कट ऑफ जास्त आहे अदर कॉलेजपेक्षा. मुलाचा स्कोर होता 558 आणि रँक होती 1,27,337. आणि मुलगी जी राऊंड त्या कॉलेजला अलॉट झाली थर्ड राऊंडला तिचाही स्कोर 558 होता आणि तिची रँक होती 1,27,524. म्हणजे फक्त 200-300 रँकमध्ये फरक आहे, पण मार्क मात्र सेम आहे. ते हे चारही कॅटेगरी पाचही कॅटेगरीमध्ये जे आपण कट ऑफ पाहिलेला आहे मुलाचा आणि मुलींचा मार्क तर सेमच आहेत आणि जवळपास सगळ्याच कॅटेगरीमध्ये आपण पाहिलेले आतापर्यंत थर्ड राऊंडमध्ये मुलाचा आणि मुलीचा स्कोर सेम आहे. आता याच्यानंतर पाहूया आपण VJ अ मध्ये थर्ड राऊंडचा जो काही मुलगा अलॉट झाला त्याचा स्कोर होता 675 आणि त्याची रँक होती 9549. आणि मुलगी जी थर्ड राऊंडला VJ अ मध्ये BJ college पुण्याला अलॉट झाली तर तिचा जो स्कोर होता तो होता 659 आणि तिची रँक होती 19,866. अशा VJ मध्ये कट ऑफ आलेला आहे 675 आणि 659, जवळपास म्हणजे 16 मार्काचा फरक आलेला आहे. त्यानंतर पाहूया आपण NT ब, तर NT ब मध्ये मुलींना तिथं सीट नाहीये, ह्या वर्षी नव्हतं म्हणजे 2024-25 याच्यामध्ये. तर त्यांच्या कॅटेगरीचं जे काही रेशो आहे त्या रेशोनुसार जे काही सीट आलेले आहे तर ते मुलालाच अलॉट झालेला आहे. तर मुलगा जो अलॉट झालेला आहे NT ब चा थर्ड राऊंडमध्ये त्याचा स्कोर होता 665 आणि त्याची रँक होती 15,641. आता यानंतर आपण पाहूयात की जो काही NT2 म्हणजे NTCचा जो काही कट ऑफ आहे तो आपण पाहणार आहोत. तर NTC म्हणजेच NT2 मध्ये जो काही थर्ड राऊंडला मुलगा अलॉट झाला त्याचा स्कोर ही 675 होता आणि त्याची रँक जी आहे 9906 अशी रँक होती. NTCचा बी कट ऑफ थोडा जास्तच असतो. त्यानंतर आपण पाहूयात की मुलगी जी अलॉट झाली NTC मध्ये थर्ड राऊंडची BJ कॉलेजला, तिचाही स्कोर 675च होता आणि तिची रँक होती 9816. त्याच्यामुळे जर आपण बघितला आता तर फक्त VJ मध्ये आपल्याला थोडा फरक दिसला मुलाच्या आणि मुलींच्या स्कोअरमध्ये 16च्या, बाकी तर आतापर्यंत सगळ्यांचा सेमच आलाय. यानंतर पाहूया आपण NT3 म्हणजे NT ड चा कट ऑफ पाहूयात. तर त्याच्यामध्ये थर्ड राऊंडला जो काही मुलगा अलॉट झाला त्याचा स्कोर होता 685 आणि त्याची रँक होती 5392. आणि तसंच थर्ड राऊंडला जी मुलगी NTC NT ड मधून जी काही अलॉट झालेली आहे तिचा स्कोर होता 676 आणि तिची रँक होती 8766. तर विद्यार्थी व पालक मित्र, एक गोष्ट लक्षात घ्या, आपण हे जे काही कट ऑफची चर्चा करत आहोत किंवा आपण थर्ड राऊंडच्याच का सांगत आहोत, तर एक टेंटेटिव्ह विद्यार्थ्याला आणि पालकाला आयडिया यायला पाहिजे की आपण जो अभ्यास करतो तर त्याच्यात आपल्याला जे काही मॉक टेस्ट चालू असतील आपल्या क्लासेसच्या किंवा आपण कुठल्याही बाहेर आउटसोर्सिंगचे पेपर सॉल्व्ह करत असाल त्यामध्ये तुम्हाला लक्षात येईल की बाबा आपल्याला किती मार्क येत आहेत आणि त्या अनुषंगाने आपण आपल्या कॅटेगरीमध्ये थर्ड राऊंड पर्यंत कुठं लागू शकतो ह्या अनुषंगाने आपण फक्त थर्ड राऊंडची चर्चा करत आहोत. थर्ड राऊंड नंतर फोर्थ राऊंड पण होतो, mop up round, stray vacancy round पण होतो. स्ट्रे व्हॅकन्सी राऊंड थोडं वेगळ्या पद्धतीचं होतं, त्याबद्दलही आपण एक सेपरेट व्हिडिओज बनवू, त्याबद्दल त्याच्यावरती आपण सेपरेट चर्चा करू. तिथं कुठले मुलं पार्टिसिपेट करू शकतात, त्याची फीस वगैरे काय असते याबद्दल आपण सविस्तर माहिती करणार आहोत. तर शेवटच्या कॅटेगरीबद्दल आपण चर्चा करूया, ती म्हणजे OBC. तर OBC मधनं जो काही मुलगा थर्ड राऊंडला अलॉट झालेला आहे त्या कॉलेजला, BJ college पुणेला, त्याचा स्कोर आहे 676 आणि मुलगी जी थर्ड राऊंडला अलॉट झालेली आहे तिचाही स्कोर 676 आहे आणि दोन्हीच्या रँकमध्ये जवळपास 150चा फरक आहे रँकचा. तर असं आपण बघितलं तर ओव्हरऑल सगळ्याच कॅटेगरीचा मुलाचा आणि मुलींचा कट ऑफ जास्त आहे. मी सुरुवातीला सांगितलं विद्यार्थी व पालक मित्रांनो की आपण आज अशा कॉलेजबद्दल चर्चा करणार आहोत की सगळ्या विद्यार्थ्यांचं म्हणजे महाराष्ट्रातले जे डोमिसाईलचे विद्यार्थी आहेत, नीट ॲस्पिरंट्स आहेत, they are dreaming that की they are getting the admission in the BJ College of Pune. तर पाहिलं आपण याच्या आधी ज्या MBBS 2025च्या सदराखाली कॉलेज पाहिले आपण, मुलांच्या आणि मुलींच्या कट ऑफमध्ये थोडंफार फरक बघितलेला आहे. पण एकमेव असं कॉलेज आहे महाराष्ट्रातलं की जिथं विद्यार्थ्याला ऍडमिशन जर भेटलं तर तो सार्थक झाला असा समजतो. आणि बघितलं तर कट ऑफ खूप जास्त आहे. विद्यार्थी व पालक मित्र, ज्यांना या कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं आहे त्यांनी नक्कीच त्या पद्धतीने तयारी करा जेणेकरून आपलं ऍडमिशन तिथं भेटलं जाईल. हे पूर्णपणे गव्हर्नमेंटचं हॉस्पिटल कॉलेज आहे, त्याला हॉस्पिटल आहे जे अटॅच आहे त्याला ससून नावाने ओळखलं जातं. ख्यातनाम हॉस्पिटल आहे, तिथं महाराष्ट्रातले अख्ख्या महाराष्ट्रातले पेशंट येतात तिथं.
चेकअपला, सर्जरीला वगैरे. त्याच्यामुळं ह्या अनुषंगाने जे काही आपण आज चर्चा केलेली आहे त्या अनुषंगाने तुम्ही तुमची तयारी ठेवा. तुम्हाला ॲडमिशन तुमच्या कॅटेगरीमधनं भेटण्याच्या हिशोबाने तुम्ही तशी तयारी करा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आपण कुठं ॲडजस्ट म्हणजे कुठं आपल्या मार्काला आपण कुठं सेटल होऊ शकतो. तर आजचा हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल मी अशी अपेक्षा करतो. आपली पेड काउन्सिलिंग पण चालू झालेली आहे. बरेचसे विद्यार्थी पालक आपल्याकडे जॉईन झालेले आहेत पेड काउन्सिलिंगसाठी. आपण लिमिटेड सीटमध्ये करणार आहोत. तर आपण ऑनलाईन आणि ऑफलाईन दोन्ही पद्धतीने आपण काउन्सिलिंग करतो. ज्या कुणाला ऑनलाईन पेड काउन्सिलिंगची माहिती हवी असेल त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आपले नंबर आहेत, त्याच्यावरती फोन करून सगळी माहिती घेऊ शकता. ऑफलाईनवाले आपल्या ऑफिसला येऊन भेट देऊ शकतात. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे विद्यार्थी पालक मित्र, मी तुम्हाला जसं बोललो होतो 5 एप्रिलच्या रोजी आपले 2024-25चे कट ऑफ बुकलेट अवेलेबल होणार आहेत. ज्यांना कोणाला हवे असतील त्यांनी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आमचे मोबाईल नंबर दिलेले आहेत, तिथं फोन करून तुम्ही माहिती करून घेऊ शकता, मागून घेऊ शकता. आणि ज्यांना कोणाला शक्य असेल त्यांनी ऑफिसला येऊन आपले बुक्स ज्यांना हवे असतील त्यांनी कलेक्ट करू शकतात. त्याच्यात Category Wise पूर्ण प्रॉपर पहिल्या आणि तिसऱ्या राऊंडपर्यंत आपण कट ऑफ दिलेले आहेत विथ रँक. त्याच्याही तुम्हाला जास्त फायदा होईल, जेणेकरून तुम्हाला आपली तयारी कुठपर्यंत आहे आणि आपण किती तयारी करायला पाहिजे याचा अनुभव येईल. तर विद्यार्थी पालक मित्र, तुर्तास आपण ह्या व्हिडिओला इथंच थांबू. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. पुन्हा एकदा सर्वांना तुम्हाला नवीन मराठी नवीन वर्षाच्या आणि गुढीपाडव्याच्या शुभेच्छा. आज थांबतो इथंच, पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.